नमस्कार मंडळी, Tips for life या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवर खूप छान छान व्हिडिओ अपलोड केलेले आहेत केसांसाठी, त्याचप्रमाणे देवांसाठी गजरे कसे बनवायचे, तेल ऑइल कसं बनवायचं, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याचशा छान छान व्हिडिओ बनवलेले आहेत आणि बऱ्याच जणांचा ना भरपूर मला सपोर्ट देखील मिळाले आहे, छान छान कमेंटसुद्धा मिळालेले आहेत. तर आज आपण सौंदर्य विशेष थंडीसाठी खास आपण आज व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला आज 5 टिप्स सांगणार आहेत खास चेहऱ्यासाठी आणि प्रॅक्टिकली असं मी दाखवणार नाही आहे, कारण मी जे हे उपाय करते आणि त्याचा रिझल्ट चांगला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, कारण तुम्ही सुद्धा माझी सर्व फॅमिलीच आहे आणि जे घरगुती उपाय आहेत ना तेच आपण करत असतो म्हणजे घरी, कारण बऱ्याचशा महिलांना किंवा जेंट्स किंवा लेडीज ह्यांना सुद्धा हा उपयोगी असा हा उपाय आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर आपल्याला महिलांना बराच वेळ असा देता येत नाही आपल्या चेहऱ्यासाठी वगैरे, आपल्या घरातली दररोजचीच कामं तर असतातच बऱ्यापैकी आणि अशा वेळेस आपल्याला वेळ खूप कमी असतो, तर आपण झटकेपट अशा घरगुती साहित्यामध्ये काही उपाय बघणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने आहेत. आणि हे जे उपाय आहेत ना ते तुम्ही जवळजवळ 18 वर्ष किंवा 16 वर्षाच्या वरील कुणीही उपाय करू शकता, त्यातले कुठलेही साईड असे इफेक्ट नाही आहेत. तर चला पहिला उपाय मी तुम्हाला सांगते. तर सर्वप्रथम पहिला उपाय म्हटलं तर महत्त्वाचं आहे की आपण रात्री झोपल्यानंतर म्हणजे झोपण्या सगळं आपलं काम वगैरे आटपलं ना का रात्री झोपण्याच्या अगोदर आपण स्वच्छ तोंड वगैरे धुवून घ्यायचं, स्वच्छ नॅपकिनने पुसून घ्यायचं. त्यानंतर आपलं कोकोनट ऑइल, जे कोकोनट ऑइल असते सर्वांच्या घरी असते, जे आपण केसाला वापरतो तेच ते ऑइल आहे, त्यातले 2 ते 3 थेंब आपल्या हातावर घ्यायचे, हातावर मस्त असे चोळून वगैरे घ्यायचे आणि त्यानंतर हाताने हलक्या हाताने आपल्या चेहऱ्यासाठी मसाज करायचा आहे अगदी. आणि त्यानंतर काय करायचं, तसाच मसाज केल्यानंतर एखाद 2 मिनिटं फक्त मसाज करायचा, जास्त काही मसाज करायचा नाही आहे, कारण तेवढा आपल्याला खूप थकले असतो का, थकले म्हणजे रात्री दिवसभराचं काम रुटीन असतं आणि रात्री आपण थकले सुद्धा असतो, त्याच्यामुळे आपल्याला झोप सुद्धा असते, तर खूप मसाज करायची एवढं काही गरज नाही आहे. अगदी 2-3 मिनिटं असं मसाज करायचं आणि त्यानंतर आपल्याला तो चेहरा आहे ना तसाच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तो चेहरा स्वच्छ पाण्यात धुतला तरी सुद्धा चालेल किंवा जेव्हा आपण आंघोळ करतो त्यावेळेस धुतला तरी सुद्धा चालेल. तर तेव्हा तो तुम्ही दिवसभराचा तो चेहरा बघतील ना एवढा खूप छान राहतो आणि हेच कायम आपण करत राहायचं, त्यामुळे चेहऱ्याच्या सुरकुत्या वगैरे पडत नाही आणि चेहरा आपला टवटवीत राहतो. आता दुसरा उपाय सांगते मी. दुसरा उपाय म्हटलं तर आपल्याकडे दुधामधली साय असते सकाळी उठल्यानंतर, तेव्हा सुद्धा आपल्याला कसं दिवसभर वेळ नसतोच, तेव्हा आंघोळीच्या अगोदर आपण दुधामध्ये थोडीशी साय असते ती बाजूला काढून ठेवायची आणि त्या साईमध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, अगदी किंचितशी, ती मिक्स करून घ्यायची आणि 1-2 मिनिटापुरती म्हणजे आंघोळीच्या अगोदर आपल्याला थोडीशी हलक्या हाताने ती व्यवस्थित लावून घ्यायची आहे आणि एक 10-15 मिनिटं अशी ठेवायची आणि त्यानंतर तुम्ही स्वच्छ तोंड धुवू शकता किंवा आंघोळ जातील तेव्हा तोंड धुतलं तरी सुद्धा चालेल आणि त्याचा रिझल्ट देखील खूप छान आहे. हा रिझल्ट सुद्धा तुम्हाला म्हणजे कायमस्वरूपी करायचा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता, 2 दिवसाने 3 दिवसाने, पण ह्याचा रिझल्ट देखील खूप छान आहे.
आता मी तुम्हाला तिसरा उपाय सांगते. आता तिसरा उपाय अगदी सोपा आहे. आपल्या सर्व महिला ज्यावेळेस किचनमध्ये आपण जेवण करत असतो अशा वेळेस बरेचसे जण तर बटाट्याची भाजी करतातच किंवा 1-2 दिवस तरी तुम्ही बटाटा वापरत असतील भाजीला, त्यावेळेस बटाटा स्वच्छ आपण धुतो, त्याच्यानंतर ती सालं काढून घेतो, बटाट्याची सालं, ती सालं आपण फेकून देतो. तर त्याचा उपाय सगळ्यात महत्त्वाचा आहे की ती सालं असतात ना ती फेकून द्यायची नाही. ती आपण जेव्हा भाजी कापत असतो त्यावेळेस एखादा साल घ्यायचं पटकन आणि असं जिथे जिथे आपल्या चेहऱ्याला डाग असतात ना तिथे थोडेसे असे घासत राहायचं, 1-1 2-2 मिनिटं, जास्त काही घासायचं नाहीये. एवढा वेळ तुम्ही म्हणतील की अरे मला एवढा कुठला वेळ आला हे सर्व घासायला, तर एवढा तर आपल्यासाठी 1 मिनिटासाठी आपण वेळ तर देऊ शकतो. म्हणजे हा उपाय ना तुम्ही जेंट्स लेडीज कोणीही करू शकतो. 18 वर्षाचे सगळ्यांना मी जे उपाय सांगणार आहे 5 उपाय, ते कोणीही करू शकतात. तर ह्यामुळे ना, ह्या बटाट्याच्या सालामुळे ना आपण नेहमी असं करत राहिलं ना त्याचे बरेचसे जे चेहऱ्याचे डाग आहेत ना ते कमी होऊन जातात. आणि हा उपाय तुम्ही करा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये पण कळवा. आता चौथा उपाय अगदी सोपा आहे. चौथा म्हटलं तर सगळ्यांकडे दही असतेच, बऱ्याचकडे, कोणाकडे नसेल तर तुम्ही ज्या दिवशी आपल्याकडे दही वगैरे असेल त्याच्या आदल्या दिवशी आपण लावून ठेवायचं. आणि जे दहीमधलं जे थोडंसं पाणी असतं आणि थोडंसं दही असं करून ते मिक्स घ्यायचं, हातावर चोळायचं. अंघोळीच्या अगोदर हाताने व्यवस्थित चेहरा फिरवून घ्यायचा. 1, 2, 3 सेकंद फक्त आपल्याला हा मसाज करायचा आहे, जास्त करायचा नाहीये. असं तुम्ही रेग्युलर केलं ना तर तुम्हाला हा चेहरा आणि दिवसभराचा खूप छान वाटतो आणि एकदम तेजलवान असा हा चेहरा दिसतो. हा चौथा उपाय. आता पाचवा उपाय सांगते. पाचवा उपाय म्हटलं तर सोपा आहे. घरामध्ये सगळ्यांकडे दूध हे असतेच आणि दूध किंवा साय काही घेतलं तरी सुद्धा चालेल. त्याच्यामध्ये मार्केटमध्ये आपल्याला आंबी हळद मिळते. आंबी हळद म्हणजे पावडर असते आंबी हळदीची. कुठेही मार्केटमध्ये आपल्या जिथे औषधं म्हणजे जी आयुर्वेदिक औषधं मिळतात त्यांच्याकडे मिळत असते. तर थोडीशी ती घ्यायची सकाळी अंघोळीच्या अगोदरच आपल्याला हे सर्व उपाय करायचे आहेत. आणि ती घ्यायची दूध किंवा दहीमध्ये आणि अगदी किंचितभर थोडीशी टाकायची, मिक्स करायची आणि त्यानंतर ती हाताला थोडीशी अशी मिक्स करून हाताला चोळून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हलक्या हाताने चेहऱ्याला पुन्हा मसाज करून घ्यायचा आहे एक 2 ते 3 मिनिटं. आणि हा मसाज केल्यानंतर एक 15 मिनिटं हा पॅक आपल्याला सुकवून द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ हा पॅक धुवून घ्यायचा आहे. ह्यामुळे ना तुम्ही असा हा कायम हा उपाय केला ना, कायम म्हणजे जसा वेळ मिळेल तसा तुम्ही करू शकता. आता तुम्ही म्हणते कायम सांगितलं तर कायम कुठे आम्हाला वेळ आला, कायम वेळ असं मी सांगत नाही. जसा तुम्हाला आठवड्यातून एकदा मिळाला वेळ तरी एखाद दिवशी असा वेळ काढा आणि हा पॅक आहे ना, म्हणजे हा हळद आणि जे आंबी हळद आणि दूध ह्याचं तुम्ही थोडंसं एक 2 मिनिटं मसाज करा आणि त्यानंतर एक 10-15 मिनिटांनी तसंच ठेवून द्या आणि स्वच्छ धुवून टाका. त्यानंतर सुद्धा तुम्हाला रिझल्ट खूप छान मिळेल. आणि कंटिन्यू तुम्ही असं 8-8, 10-10 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी केला तर तुम्हाला रिझल्ट खूप छान मिळतो ह्याचा.
आणि सर्व जे मी आज उपाय तुम्हाला सांगितले ते सर्व घरगुती आहेत. आपण बाहेर गेल्यानंतर महागड्या अशा क्रीम आणतो, त्याची किंमत तर भरपूर असते, तुम्हाला बऱ्याच जणांना सगळ्यांना माहिती असणारच. आणि जर का आपण हे साधे सोपे अगदी घरगुती उपाय केले तर चांगलेच आहेत, कारण नॅचरल आहेत, ह्याचा तर काही साईड इफेक्ट वगैरे नाही आहे. तर तुम्ही करून बघा. आज मी तुम्हाला सौंदर्यासाठी 5 टिप्स आणि 5 उपाय सांगितले आहेत, अगदी सोप्या पद्धतीने आहेत आणि घरगुती आहेत. आणि हे उपाय मी स्वतः करते आणि तुम्हाला मी ह्या अगोदर पण सांगितलं होतं की माझं पार्लर आहे, त्यामुळे मी सगळ्यांना हा उपाय सांगत असते. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपल्या महिला आहेत, अगदीच त्या म्हणते नाही एवढं काही करायला वेळ नसतो, पण 5 मधलं तुम्ही कुठलाही एक उपाय करा, तुम्हाला याचा रिझल्ट नक्कीच चांगला मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर तुम्ही म्हणते की मी 2-3 दिवस लावलं आणि अरे काय फरक नाही, असं नाही, तर ह्याचा रिझल्ट चांगलाच मिळणार हे मी तुम्हाला खात्री देते. तुम्ही हा कंटिन्यू करा. कंटिन्यू म्हणजे कसं, ते एक 2-3 दिवसांनी हा रिपीट करत जा, जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्ही करत राहा आणि कायम करा, तरी काही प्रॉब्लेम नाही येणार. ह्याला कुठलेही साईड इफेक्ट नाही, तुमचा चेहरा चांगलाच राहणार, स्मूथ राहणार. आणि ज्या तुमच्या आपल्या वयाप्रमाणे चेहऱ्याच्या चुरकुत्या म्हणजे चुऱ्या पडतात त्या कमी होणार जाणार, कमी होऊन जाणार आणि त्याचप्रमाणे चेहरा आपला टवटवीत राहणार. तर आजचा व्हिडिओ मी खास अशा 5 उपयोगी अशा तुम्हाला टिप्स सांगितल्या आहेत आणि ते सुद्धा 18 वर्षापासून सगळ्या वयोगटामध्ये जेंट्स लेडीज याचा उपाय करू शकतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हे आपल्या सौंदर्य विशेष काही टिप्स वगैरे मी दिल्या त्या माहिती मिळेल. आणि आपलं चॅनल आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर अशा मेहंदीच्या व्हिडिओ, त्याचप्रमाणे ऑइल, देवाचे गजरे कसे बनवायचे, अशा छान छान व्हिडिओ मी बनवले आहेत, त्या तुम्ही बघू शकते. तर अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.